एकदम असं कमी पैशात ही एकच वस्तू भेटली आम्हाला. आणि किती हिरवीगार आहे एकदम अशी, एकदम खूप छान अशी आहे बरं का. तर कढीपत्ता आणला आम्ही आज. कढीपत्त्याचं ऑइल बनवायचं त्यामुळं आणला एवढा. आणि हे खूप म्हणजे असं कमी कमी पैशाचं आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. बघा किती छान आहे असं एकदम असा कवळा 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 एकदम असा कवळा आहे. आणि पानं पण बघा किती छान आहेत, खूप असा कवळा आहे तो कढीपत्ता. बघा एवढा मोठा आहे बघा इथपर्यंत. तर हे खूप कमी पैशात आम्हाला भेटला आहे. सांगते मी किती रुपयाचा. आणि हे पण आणलं बरं का आम्ही आज, मशीनचं स्टँड आणलं आहे. हे बघा मशीनचा स्टँड आणला आहे आम्ही. वॉशिंग मशीनचा स्टँड आहे बरं काय. भरपूर दिवस झाले मी चांगला आणि ऑनलाईन पण मागवला, पण ऑनलाईनचा चांगला नाही, त्यामुळं तो आम्ही रिटर्न केला आणि हा घेऊन आलो तिथून, डायरेक्ट दुकानाहूनच आणला, ऑनलाईन नाही मागवलेला. हा आम्ही ऑनलाईन मागवला होता 900 रुपयाचा आणि हा फक्त 700 रुपयाचा आहे. थोडासा आहे फरक आहे. ती क्वालिटी छान होती आणि ही पण छान आहे बरं का. लॉक नाही आहे त्याला, खूप छान असं सिस्टमॅटिक होता ऑनलाईनचं. लाव जा नेऊन, फक्त एकच लॉक आहे ह्यालाच. हे बघा दोनच चाकायला लॉक आहे, बाकीच्या नाही. झाड नाही माहिती आहे, कढीपत्ता आहे. योगेश म्हणते झाड मम्मा. <laughs> स्टँड आहे बरं का कढीपत्ता. हां तुला माहिती नाही,
माहिती आहे.
कढीपत्त्याचं झाड आहे ते. आपल्या तिथे नेऊन लाव बरं जा. आपल्या तिथे लावता येते का? एकदम गावठी आहे ते. हां हां हो. स्टँड असा आहे बघा, कपड्याचा स्टँड, वॉशिंग मशीनचा स्टँड आहे हा. इथं कमी जास्त करता येतं, असं म्हणजे जास्त वाढवू शकतो किंवा मग जवळ पण घेऊ शकतो. हे आहे ना, हे बटन आहे कमी जास्त करायचं.
अहो बेटा, आ हे थोडंसं सामान आणलंय, म्हणजे बिस्किटं घ्यायला गेलेलो, मग थोडंसं आणलं, तेल वगैरे आणलं. म्हटलं नंतर जाण्यापेक्षा आलोच आहे तर बिस्किटं घ्यायला, त्यामुळे हे तेल पण आणलंय. ऑइली ऑइली ही घासणी मी वापरत नाही, पण फक्त याच्या घासणीलाच वापरत असते. ती काळी साबण असते ना, त्याला वापरत असते ही घासणी. मी भांड्याला नाही वापरत ही जास्त, फक्त टोपांना ती दुसरी साबण असते ना, मग चकाचक होतात.
दोन दोन सारखे.
अरे वा, कस काय रे दोन दोन सारखे? हे काय नाही, थोडंसंच आणलंय, कारण आता सामान भरले ना किराणा पूर्ण महिन्याचा. मग म्हटलं आलोच आहेत ना बिस्किटं घ्यायला, तर मग थोडंसं आणलं. सूर्यफूल वगैरे हे कसं कंटिन्यू लागतं ना, मशीनला जास्त लागतं, मग थोडंसं असं पण आणलं. हे वापरत असते मी. आणि याच्यासोबत दुसरी एक हळद. काही नाही, थोडंसंच आणले, कारण आताच सामान भरले. ओ इंद्रायणी तांदूळ आणायचे ना इडल्याला, एवढंच आणलं आम्ही आज बाहेर गेलतो तर. आणि बघा कलिंगड, बाबू ये बेटा कलिंगड खायला ये बा, हा ये बा ये. हे बघा दुपारचं कलिंगड, कलिंगड एवढं भारी येणार आहे वा.
कलिंगड.
कलिंगड हे द्या रे बाबूला काढून कलिंगड,
हम कलिंगड पिएंगे, हमको कलिंगड पिएंगे.
कलिंगड कलिंगड कलिंगड, या कलिंगड खायला. हा का बा,
तुम्हाला मला असं ज्यूस करून पाहिजे.
ज्यूस करून देतो.
हा.
बरं ठीक आहे, थोडंसं ठेवा रे दोन्ही, त्याला ज्यूस बनवते. नक्की ज्यूस पाहिजे ना? बरं ठीक आहे, हँड वॉश करून ये मग ज्यूस बनवते. तो कलिंगड खूप छान आहे. त्या दिवशी ना कलिंगड ए खाली सांडू नका.
खाली सांडवा.
माय ज्यूस का ना बनवते? हा
तेव्हा तुकडा दे ना.
ए द्याव तुकडा.
काय करायला तू?
माय माय त्याने ज्यूस बनवत नसतात येडोबा, मी बनवते.
मी सकाळी एक खेळ बघितला नव्हता.
हा
त्याने एक ज्यूस बनवायचा, त्याच्यात एक सिम टाकायचा, त्याच्यात एक
आजू तू सकाळी एक व्हिडिओ बघितला होता?
हा.
अरे बापरे, म्हणून ती चाळणी घेऊन आला तू?
आणि एक लिंबू टाकायचा.
हा
आणि त्याच्यात डाळिंब टाकायचं.
हा.
आणि त्याच्यात संत्री टाकायचं आणि गोल गोल करायचं आणि पाणी टाकायचं त्याच्यात.
हा. हा. अरे पाणी नाही, ते तेल असतंय. ते नाही का व्हिडिओ एक पुरी तळवते बाई आणि मग त्याच्यावर लाल कलर ठेवते, म्हणून त्यानं ते आणलंय जाऊन. बाळा, ते पाणी नाही माय, ते तेल असते तळवायचं.
आणि कोमल आणि ते
हा. नसतं रे, पाणी असतं ते.
अरे कोमल, जाऊ दे त्याचं, नको त्याचं बोलू नको. ती ती बाई नंतर संत्री टाकली त्याच्यात.
हं? हा.
बनाना टाकते.
अजून?
आणि मग ते प्यायचं.
खरं? हे बघ, तुझ्याकडे बनाना पण आणलाय. हे बघ तुला, बघ तुझ्यासाठी बनाना पण आणलाय.
डाळिंब आणि संत्री दे.
डाळिंब आणि संत्री.
हा.
बर, हे बघा, हे डाळिंब आणि संत्री. संत्री खाली का नाही तू?
आणि वाटणी माझ्या हातात दे.
ए, चार संत्र्या होत्या ना? सहा, सहा. सहा होत्या, मग दोन राहिल्या.
आणि डॅडी, मी तुम्हाला गोष्ट सांगतो.
चार होत्या, दोन खाल्ल्या, दोन आहेत. योगेशने दोन संत्र्या.
ती ती बाई काय करते तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
काय काय करते? हा, सांग.
तुम्हाला सगळ्याला मी एक गोष्ट सांगतो.
हा.
ती बाई काय करते?
हा.
ती ज्यूस, तिला पाणी टाकते त्याच्यात वॉटर मेलनमध्ये.
हा. हा.
तेव्हा मग ते बनाना टाकते.
हं. अजून?
आणि ते ते हे बनाना हे आणि ते
हे बघ, डाळिंब खातो म्हणून डाळिंब आणलं तर काय डाळिंब खात नाही हा.
आणि ते आणि डाळिंब चांगलं खा टाकत असते.
डाळिंब ऑलरेडी घरामध्ये आहेत भरपूर असे.
मग गोल गोल करावं, मग प्यायचं.
संत्री, योगेशला संत्री खूप आवडते. हा.
हा, असं हे सगळ्यांनो.
बरं बरं. हे घ्या रे कलिंगड खा. बाबू, खाय ना मा कलिंगड. ज्यूसच पाहिजे का तुला?
हा.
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 गोड आहे रे, खाय ना असंच, लय भारी लागायले. अरे वा.
असं वर नाही लागत.
Like done done.
मला असं असं आणि
आणि ह्या चालते जरा इकडं बघून साध ते बघ, असे कानात घालून बसतात. माणसाची काही घेणे देणं नाही, सुट्टी असलं तरी पण.
हे टाकतो आणि ते टाकतो, संत्री सुद्धा टाकतो.
बनाना थोडा कच्चा आणलाय, कारण आता खायला भरपूर आहे ना, त्यामुळं उद्याच्याला खायला होतील म्हणून.
आणि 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 मी हे घेतो, हे घेतो, हे घेतो आणि सगळं घेतो आणि आणि सगळं मिक्स करतो कोमल.
तर चला मग आता मी कलिंगड खाते. कलिंगड आज मी कट नाही केला, आज मला हातात कलिंगड आलंय.
मी सगळं मग पेतो.
खरं?
हा.
अरे बापरे. या कलिंगड खायला दुपारचं. आता त्या लोकांनी त्याने सगळ्यांनी फिनिश केलंय, मी राहिले खायची. मी आता कलिंगड खाते.
भरपूर दिवसातून पहिल्यांदा एवढं छान, खरंच खूप छान आहे ते बघा तसं केले. नेमकीच मी लादी पुसली, टाकले तिथं पेपर. बाळा तुला ज्यूस बनवू?
हा.
चला मग घ्या, तुम्हाला अर्धा अर्धा आता ज्यूस आणते बनवून.
हे घेऊन जाय.
बरं.
हे बी टाक मला, ते बी टाक.
बरं बरं, चला मग मी कलिंगड पहिलं खाऊ आणि नंतर ज्यूस बनवू.
मग मिक्स कर. हा.
ठीक आहे, चला.
समजा.
कढीपत्ता आहे फक्त आणि फक्त 10 रुपयाचा. ते बघा, फक्त आणि फक्त 10 रुपयाचा आहे कढीपत्ता हा. त्यामुळं मी बोललेली कमी पैशामध्ये जास्त भेटलं पहिल्यांदा. तर बघा, आणि आणला पण आम्ही खूप दिवसाच्या नंतर कढीपत्ता आणला. चला मग बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कढीपत्ता कोणाकोणाला आवडतो ते पण सांगा कमेंटमध्ये. Bye bye.